मुंबईत मतदान केल्यानंतर शाईऐवजी लावलं मार्कर पेन. मतदानानंतर बोटावरील शाई पुसली जात असल्याचं समोर, मार्कर वापरल्याचं मुंबई महापालिका आयुक्तांकडनं मान्य. शाईऐवजी बोटाला मार्कर लावला जात असल्याने राज ठाकरेंचा संताप, तर शाई नाही लोकशाही पुसली जाते, उद्धव ठाकरेंचा घणाघात. यापूर्वीही अनेकदा निवडणुकीमध्ये मार्कर पेनचा वापर, शाई पुसण्याच्या प्रकरणावर मुख्यमंत्री फडणवीसांचं उत्तर. निकालानंतर कुणाला दोष द्यायचा याची विरोधकांकडनं तयारी, मुख्यमंत्र्यांचा राज ठाकरेंना टोला. शाई पुसली जात असल्याच्या आरोपावर मुंबई महापालिका आयुक्तांकडनं चौकशीचे आदेश. मतदारांनी शाई पुसण्याचा प्रयत्न करू नये, शाई पुसून पुन्हा मतदान करताना आढळल्यास कारवाई, आयुक्तांचा इशारा. काँग्रेस प्रवक्ते सचिन सावंत यांनी शाई पुसून दाखवली. बोटावरील शाई नेलपेंट रिमूव्हरनं सहज काढली जाऊ शकते, सचिन सावंत यांचा दावा. पुण्यात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी एकाला दिला चोप. शाई पुसण्यासाठी विशिष्ट केमिकल आणल्याचा दावा. पुसण्याच्या धायरी भागामध्ये चौतीस मधला प्रकार. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी नागपुरात बजावला मतदानाचा अधिकार. मुख्यमंत्र्यांच्या मातोश्री आणि पत्नी अमृता फडणवीस यांनीही बजावला मतदानाचा अधिकार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात बजावला मतदानाचा अधिकार. शिंदेंच्या पत्नी आणि वडिलांसह खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनीही बजावला मतदानाचा अधिकार. ठाकरे बंधूंनी बजावला मतदानाचा हक्क. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी सहकुटुंब बजावला मतदानाचा अधिकार. महापालिका निवडणुकीसाठी राजकीय नेत्यांनी बजावला मतदानाचा हक्क. सकाळच्या सत्रामध्ये अनेक नेत्यांचं मतदान, कुटुंबासह नेत्यांनी केलं मतदान. राजकीय नेत्यांसह सेलिब्रिटींनीही केलं मतदान. अक्षय कुमार, नाना पाटेकर आणि सचिन तेंडुलकरने बजावला मतदानाचा हक्क. मुंबईत दुपारी दीड वाजेपर्यंत तीस टक्के मतदान. नवी मुंबईमध्ये तेहतीस पूर्णांक छत्तीस टक्के तर कोल्हापूरमध्ये आतापर्यंत सर्वाधिक सदतीस टक्के मतदान.
सर्व एकोणतीस महानगरपालिकांमध्ये महायुतीचाच महापौर बसेल, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांकडून विश्वास व्यक्त. महायुतीने केलेल्या कामाची पोचपावती मिळेल, चव्हाणांचं वक्तव्य. पिंपरी चिंचवडमधील कल्पतरू सोसायटीच्या मतदान केंद्रावरती गोंधळ, मतदार याद्यांमध्ये घोळ आणि बोगस मतदान होत असल्याचा आरोप. महिला उमेदवाराचे पती राहुल जवळकर थेट आरओच्या गाडीसमोर बसले. नाशिकमध्ये भाजप उमेदवाराच्या वाहनामध्ये सापडले पैसे. प्रभाग क्रमांक सतराचे भाजप उमेदवार दिनकर आढावांच्या गाडीत दोन लाखांची रक्कम सापडली. मतदारांना पैसे वाटप करत असल्याचा विरोधकांचा आरोप. मालेगावात एकाच ठिकाणी सापडले आठशेहून अधिक मतदान कार्ड. सापडलेली मतदान कार्ड बोगस असल्याचा संशय. मतदान केंद्राला लागूनच एका घरात मतदान कार्ड सापडल्यानं खळबळ.